मागील 2 दिवसांपूर्वी नाशिक शहरातील सातपूरच्या कामगारनगर भागात एका राहत्या इमारतीच्या गच्चीवर मध्यरात्री नेपाळी कुकचा गळा चिरून मृतदेह पार्किंगमध्ये आणून टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महेंद्रा सारकी असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. महेंद्रा हा एक कामगार नगर परिसरातील एका हॉटेलमधील स्वयंपाकी होता. महेंद्राच्या खून प्रकरणाला त्रिकोणी प्रेमसंबंधाची किनार असल्याचा दाट संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. त्याच्या फरार मारेकरी मित्राचा सातपूर पोलीस शोध घेत आहेत. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्या रात्री महेंद्राचा खून झाला त्या रात्री तो मोबाईलवर बोलत होता असं पोलिसांनी सांगितलं. त्याच्या मोबाईल क्रमांकाचा CDR देखील पोलिसांकडून तपासला जात आहे. महेंद्रा हा ज्या मुलीसोबत बोलायचा त्याच मुलीच्या संपर्कात त्याच्याच खोलीमध्ये राहणारा दुसरा एक जण होता असंही पोलीस तपासातून निष्पन्न झाले. या दोघांमध्ये त्यावरून देखील वाद झाले होते अशी ही माहिती पुढे या प्रकरणात समोर येते. या प्रकरणात प्रेमाच्या त्रिकोणाची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सातपूर पोलीस इतर सहकाऱ्यांचीही चौकशी करीत आहे. या खुनाशी संबंधित चौकशी करून पोलीस पुरावे गोळा करत आहेत. संशयिताचा यातून मार्ग काढत आहेत. Bureau report, Sudarshan news, Nashik.